नमस्कार, Suvarna's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण झटपट असा स्वादिष्ट गाजराचा हलवा बनवणार आहोत. हा बनवायला खूपच सोपा आहे आणि खायला खूपच छान लागतो. चला तर मग झटपट गाजराचा हलवा बनवूया. त्याकरता मी काही गाजरं घेतलेली आहे, ते स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आता मी ही वरील साल काढून हे गाजरं किसून घेते. गाजर किसून झालेले आहे. कढईमध्ये एक चमचा तूप घातले, त्यावरती काही बदाम आणि काजू परतवून घेत आहे. हे अगदी मिनिटभराकरता छान परतवून घेतले. हे कढईमध्ये काढून घ्यायचे. त्यानंतर याच कढईमध्ये किसलेले गाजर घालून व्यवस्थित परतवून घेणार आहोत. हे परतत असताना गॅस मीडियम ठेवलेला आहे. मीडियम गॅसवर छान सतत परतत आपल्याला हे चार ते पाच मिनिटाकरता असेच परतत राहायचे आहे. तुम्ही बघू शकता गाजराचा रंग बदललेला आहे आणि त्याची क्वांटिटीसुद्धा थोडी कमी झालेली आहे. आता यामध्ये आपण एक कप दूध घालणार आहोत. दूध घातल्यानंतर परत एकदा सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर यावरती झाकण ठेवून चार ते पाच मिनिटाकरता छान वाफ काढायची आहे. गॅस अगदी लो ठेवायचा. कमी गॅसवरच चार ते पाच मिनिटाकरता छान वाफ काढायची आहे. यानंतर तुम्ही बघू शकता आपले गाजराचा किस व्यवस्थित शिजलेला आहे, तो अगदी सॉफ्ट झालेला आहे. अशा पद्धतीने तुम्ही गाजराचा हलवा बनवसाल तर तो अगदी अप्रतिम लागतो. वेळ आणि मेहनतसुद्धा कमी लागते. कमी मेहनतीत खूप छान स्वादिष्ट गाजराचा हलवा बनतो. तुम्ही बघू शकता याला रंग पण छान आलेला आहे. आता यामध्ये आपण साखर घालणार आहोत. तीन वाट्या गाजराचा किस होता, त्याकरिता एक वाटी साखर घालत आहे. तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मी येथे एक वाटी साखर घातलेली आहे. आता ती यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. साखरेमुळे गाजराच्या हलव्याला थोडे पाणी सुटते, ते सर्व पाणी आपल्याला आटवायचं आहे. तुम्हाला थोडा पातळ हवा असल्यास तुम्ही यामध्ये लगेच ड्रायफ्रूट घालू शकता. मी सर्व पाणी आटवून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता गाजराच्या हलव्याला किती छान सुरेख रंग आलेला आहे, दिसायला पण खूप सुंदर दिसत आहे. यामध्ये आवडीनुसार ड्रायफ्रूट घालायचे आहे. मी तळून घेतलेले ड्रायफ्रूट कट करून ते घालून घेत आहे. गरमागरम अप्रतिम असा गाजराचा हलवा बनवून तयार आहे. हा झटपट एखाद्या प्लेटमध्ये किंवा वाटीमध्ये सर्व करा आणि सर्वांना खायला द्या. तुम्हाला पण असा गरमागरम गाजराचा हलवा आवडतो की नाही हे मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही असा गरमागरम गाजराचा हलवा सर्वांना दिला तर सर्वांनाच खूपच आवडतील, सर्वजण खुश होतील. तर तुम्हीसुद्धा नक्की एकदा गाजराचा हलवा नक्की बनवा.